RSS म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. याची स्थापना 27 सप्टेंबर 1925 रोजी केशव बळीरामपंत हेडगेवार यांनी आपल्या निवासस्थानी नागपूर येथे विजयादशमीच्या दिवशी केली. फक्त लोकसेवा, समाजसेवा आणि संस्कृती संवर्धन हेच या RSSने आजपर्यंत केले आहे. ऋषिकेश तयार एकदम? कुठे चाललोय?
पिक्चरला.
कोणता?
श्रीरामांचं.
श्रीरामांचा पिक्चर आहे बघा, स्वरगंधर्व सुधीर फडके. कोण?
स्वरगुंड.
स्वरगंधर्व.
स्वरगंधर्व.
सुधीर फडके.
सुधीर फडके.
ज्यांनी गीत रामायण गायलंय.
ज्यांनी गीत रामायण घातलंय.
हां, त्याला फक्त एवढंच माहिती की श्रीरामांचा पिक्चर आहे. चला, आता थोडासा उशीर झालाय, पोचते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. ज्यावेळेस आम्ही चित्रपटगृहात पोहोचलो त्यावेळेस आम्हाला थोडासा उशीर झालेला होता आणि चित्रपटातील काही महत्त्वाचे असे संवाद होते, ते अगदी कानात साठवून ठेवण्यासारखे होते, म्हणून थोडंसं मी शूट केलं, मला राहावलंच नाही अजिबात. शरद पोंक्षे हे माझे सर्वात आवडते अभिनेते आहेत आणि त्यांना डॉक्टर हेडगेवारांच्या ह्या भूमिकेत पाहण्यासाठी मला अतिशय उत्सुकता होती आणि खरंच ती इच्छा पूर्ण झाली. आणि खरंचच इतकं सुंदर असं त्यांनी वर्णन केलं संघाबद्दल आणि जितक्या आत्मीयतेने ते बोलत होते संघाबद्दल, हे मला अतिशय आवडले. कारण माझ्या परिचयाचे असे ओळखीचे जे आहेत ते RSSमध्ये खूप वर्षांपासून काम करत आहे आणि लोकसेवा हीच ईश्वर सेवा असे मानून राष्ट्रीय स्वयंसेवक संघ काम करत असतो, याची मला पदोपदी अनुभूती आहे. सुधीर फडके हे माझ्या आजीचे अतिशय आवडते गायक होते आणि त्यांची बरीच गाणी आम्ही सतत ऐकलेली आहेत, रेडिओवरसुद्धा ऐकलेली आहेत विविध भारतीवर. आणि माझी आजीसुद्धा नेहमी त्यांची गाणी म्हणायची, विशेष करून गीत रामायणातली गाणी ही तिची अत्यंत आवडीची होती. पण इतका गोड गळा असणाऱ्या गायकाचा प्रवास इतका खडतर असेल हे मला स्वप्नात देखील वाटले नव्हते. काही कहाण्या ऐकल्या होत्या, पण त्या अगदी म्हणजे खूपच म्हणजे तुरळक, म्हणजे त्या इतक्याशा आठवतसुद्धा नाही. पण खरोखर जेव्हा पडद्यावर हा सगळा प्रवास बघत होते तेव्हा अक्षरशः कितीतरी वेळा डोळ्यातून नकळत पाणी आले आणि कुठेही ओढून ताणून आणलेले प्रसंग नव्हते, अगदी सरळ सोप्या पद्धतीने मांडलेल्या सगळ्या गोष्टी होत्या. आणि खरंच असं वाटतं मला की साधेपणा जो असतो ना, तोच एकदा जो असतो ना तो मनाला लागतो. या चित्रपटातला माझ्या मनाला भावलेला हा दुसरा अत्यंत आनंदाचा प्रसंग म्हणजे स्वरगंधर्व सुधीर फडके यांची अटल बिहारी वाजपेयी यांच्याशी झालेली भेट आणि त्यांनी त्यांचं केलेलं तोंड भरून कौतुक आणि विशेष सत्कार. आणि काय हवं माणसाला आयुष्यामध्ये. तर आम्ही आलो चित्रपट पाहून. कसा होता चित्रपट ऋषी?
छान होता.
आणि रेवाला आम्ही सोडून गेलो होतो ना बेटा. तर रेवा पप्पा जवळ होती. मला ना पिक्चर ना अजिबात आवडत नाही बघायला. तिकडे अंधार होतो ना, मग ती घाबरते है ना. ती म्हणते लाईट लावा, लाईट लावा, आणि ती सगळीकडे तिथे चकरा मारते. तिचं लक्ष नसतं, मग आमचं पण लक्ष नसतं पिक्चर बघण्यात है ना. तर स्वरगंधर्व सुधीर फडके हा चित्रपट खरंच खूप उत्कृष्ट होता. सर्व जे कोणी लेखक होते, दिग्दर्शक होते, त्यांनी अतिशय उत्तम अशी कलाकृती सादर केलेली आहे. आणि सगळ्यांना म्हणजे जवळजवळ आत्ता जो 6:30चा इथला अंबरनाथमधला शो होता, तर सभागृह मी असं म्हणणार नाही की अगदी हाऊसफुल होता. अंबरनाथ पश्चिम भागामध्ये marathi भाषिक जी लोकं आहेत ती खूप कमी आहेत, तर त्याच्यामुळे म्हणजे हाऊसफुल तर नव्हता हा चित्रपट, पण काही रसिक लोकं आणि जी अगदी जुनी जुनी माणसं होती, वयोवृद्ध अशी, ती जास्त या चित्रपटाला होती. कारण गीत रामायण हे ज्या पिढीने ऐकलेलं आहे आणि जे भक्तिमय वातावरण निर्माण व्हायचं, तर त्याचं अतिशय उत्कृष्ट दर्शन म्हणजे तिथे त्या चित्रपटात रेखाटलेलं आहे. छान वाटलं ते सगळं पाहून. आणि सगळीच गाणी म्हणजे तो त्यांचा खडतर प्रवास होता आयुष्याचा, तो अतिशय उत्तम पद्धतीने रेखाटलेला आहे. आणि ऋषिकेशला काय आवडलं जास्त करून?
नंतर ते आधी कसे लोकांच्या घरी जायचे, नंतर त्यांच्या लाईफमध्ये सुधारणा झाली, ते आवडलं मला.
म्हणजे तो प्रवास आवडला. म्हणजे अतिशय खडतर प्रवास जो होता तो त्याने म्हणजे पहिल्यांदाच असं पाहिलं असेल ना की मला एक रात्रीपुरतं कोणीतरी झोपायला द्या किंवा मला जेवायला मिळेल का, मग माझ्या ट्रेनच्या तिकिटाचे पैसे तुम्ही मला द्याल का, असं सगळं मला वाटतं ऋषिकेशने पहिल्यांदाच पाहिलं ना. तर अशा लोकांचं जीवन आपल्याला खरंच प्रेरणादायी ठरतं की छोट्याशा गोष्टीमधून सुरुवात करतात आणि मग नंतर पुढे इतके मोठे होतात लोकं. आणि ऑफकोर्स कष्ट तर आहेतच त्यासाठी. परिस्थिती कशी आहे, काय आहे ती सुद्धा सोडून आपल्या कामामध्ये लक्ष आपल्याला गुंतवावं लागतं. हे सगळं छान शिकला ना, तर खरंच लहान मुलांना सुद्धा हा चित्रपट आवर्जून दाखवण्यासारखा आहे. म्हणजे पूर्ण परिवार समवेत हा चित्रपट बघू शकतो. गाणी तर अतिशय उत्कृष्ट आहेतच. तर जी गाणी माझी आजी आणि आई गुणगुणायची ती सगळी मला त्याच्यामध्ये ऐकायला मिळाली. तर आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही सुद्धा सर्वजण हा चित्रपट आवर्जून पहा. आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
Bye bye.